सध्या विविध नाटक, मालिका आणि चित्रपटांचं प्रमोशन करण्यासाठी विविध क्लुप्त्या वापरल्या जातात. सध्या असेच काही व्हिडिओ सोशल मीडियावर अतिशय गाजत आहेत. अभिनेत्री Priya Bapat आणि अभिनेत्री Amruta Khanvilkar यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्याला त्यांनी हॅशटॅग मराठी अभिमान असा हॅशटॅग देखील वापरलाय. या व्हिडिओमध्ये त्या दोघी म्हणतात, नथ हे स्त्रीच्या सौंदर्याचं, तिच्या बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे आणि स्त्री ह्या जगात काहीही करू शकते आणि एक मराठी स्त्री असल्याचा मला अभिमान आहे. पाहूया ह्या व्हिडिओची एक खास झलक.
ही नथ सौंदर्याची, मराठी मनाच्या अस्मितेची. पण खरं तर ही नथ फक्त सौंदर्याचं प्रतीक नाहीये, तर ती एका स्त्रीच्या पराक्रमाचं, तिच्या बुद्धीचं आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. एक स्त्री या जगात काय काय करू शकते हे तिने सतत सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि म्हणूनच मला अभिमान आहे एक स्त्री असल्याचा, मराठी असल्याचा.
नमस्कार. नथ हे प्रतीक आहे स्त्रीच्या सौंदर्याचं, तिच्या बुद्धिमत्तेचं, तिच्या आत्मविश्वासाचं, तिच्या कर्तृत्वाचं, तिच्या पराक्रमाचं आणि मराठी अस्मितेचं सुद्धा. गेल्या अनेक काळापासून आपण पाहत आलोय की स्त्रीने आणि मराठी स्त्रीने जगात सर्व काही करून दाखवलंय आणि तिने तसं ते सिद्धही केलंय. म्हणूनच मला अभिमान आहे मी स्त्री असल्याचा आणि मी मराठी असल्याचा.
ह्या व्हिडिओच्या पोस्टमध्ये एकशे बत्तीस वर्षापूर्वी असा हॅशटॅग देखील वापरण्यात आलाय. सुरुवातीला हा व्हिडिओ पाहून लोकांना नथ या दागिन्यांचं प्रमोशन वाटलं किंवा एखाद्या दागिन्यांच्या ॲडसाठी केलेली ही प्रमोशनची पद्धत वाटली, परंतु त्यासोबत दिलेल्या एकशे बत्तीस वर्षापूर्वीच्या हॅशटॅगमुळे लोक कोड्यात पडली आहेत. हे कोणत्या चित्रपटाचं किंवा नाटकाचं प्रमोशन आहे का असा प्रश्न लोकांना पडलाय. महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेल्या एकशे बत्तीस वर्षापूर्वीच्या गोष्टीवर ह्याचं प्रमोशन होत असावं असा देखील अंदाज बांधला जातोय. दिग्दर्शक समीर विद्वांस याचा Anandi Gopal हा सिनेमा देखील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी ही युक्ती वापरली आहे का असा प्रश्न देखील सर्वांना पडू लागलाय. त्यामुळे हे Anandi Gopal ह्या सिनेमाचं प्रमोशन आहे की आणखी कोणती नवी कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीला येते असे प्रश्न सर्वांना पडू लागलेत. तुम्हालाही नेमकं कशाचं प्रमोशन वाटते हे आम्हाला नक्की कळवा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.